अडीच हजार किलो आंबे रसाच्या महाप्रसादाचं आगडगाव श्री क्षेत्र काळभैरवनाथ देवस्थान येथे आयोजन. दीडशे महिलांनी केला वीस हजार भाविकांचा महाप्रसाद. अहिल्यानगर शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आगडगाव या ठिकाणी श्री क्षेत्र काळभैरवनाथाचे पुरातन मंदिर आहे. या मंदिरामध्ये गेल्या एकवीस वर्षांपासून प्रत्येक रविवारी आमटी भाकर व भात याचा महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. तसेच प्रत्येक वर्षी मे महिन्यामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी आंबे रसाच्या जेवणाचं महाप्रसादाचं आयोजन करण्यात येतं. याही वर्षी अडीच हजार किलो आंब्याच्या रसाचं महाप्रसादाचं आयोजन मंदिराच्या वतीनं करण्यात आलं. दुपारपर्यंत दहा हजार भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. महाप्रसाद बनवण्यासाठी आसपासच्या जवळ असणाऱ्या आगडगाव, देवगाव, कात्रड, टोकेवाडी, रतडगाव या गावातील जवळपास दीडशे महिलांनी हा महाप्रसाद बनवला असून प्रत्येक रविवारी देखील या महिला महाप्रसाद बनवण्यासाठी मदत करत असतात. तसेच आंबे रसाबरोबर चपाती, पुरी, आमटी भात याचा देखील महाप्रसाद मंदिराच्या वतीने देण्यात आला. जवळपास वीस हजार भाविकांना पुरेल एवढा हा महाप्रसाद बनवण्यात आला आहे. सायंकाळी कीर्तनाचा कार्यक्रम होऊन कार्यक्रमाची सांगता होणार असल्याचे मंदिराचे अध्यक्ष बलभीम कराळे यांनी सांगितलं.
श्री क्षेत्र काळभैरवनाथ आगडगाव या ठिकाणी दरवर्षी मे महिन्यामध्ये आमरसाची पंगत दिली जाते. अन्नदान तुम्हाला माहीतच आहे, हे दोन हजार चारपासून आजतागायत चालू आहे आणि या अन्नदानामध्ये काहीतरी बदल असावा म्हणून आपण दर महि दरवर्षी मे महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये आमरसाची पंगत देत असतो आणि ही आमरसाची पंगत आज या ठिकाणी संपन्न होत आहे. संपन्न होत असताना या आमरस आमरसासाठी जे आंबे या ठिकाणी आपण आणली ती सर्व केशर आंबे आहेत आणि ते जवळजवळ अडीच हजार किलो आहेत आणि अडीच हजार किलोचा आमरस हे सर्व बनवण्यासाठी आपल्या आगडगाव आणि आगडगावच्या शेजारील असणारे टोकेवाडी, रतडगाव, देवगाव, त्याचबरोबर कात्रड येथून सुद्धा महिला जवळजवळ एकशे पन्नास ते दीडशे दीडशे महिला या ठिकाणी आमरसासाठी ज्या चपात्या आहेत, पुऱ्या आहेत, हे बनवण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि मेजवानी अलगच आहे, अलग या प्रकारची आहे. आमरस, पुरी, चपाती, भजी, त्याचबरोबर आमटी आणि भात आणि एक गोड पदार्थ अशा पद्धतीचा आमरसाचा एक मेनू या ठिकाणी आज ठेवण्यात आला आणि याला भरपूर उदंड असा भक्तांचा प्रतिसाद आहे. या ठिकाणी निसर्ग जो आहे तो एकदम पावसाचा आहे आणि पावसाच्या सरी येत आहेत, परंतु भक्तांची रीग मात्र जशा पावसांच्या सरी आहेत तशाच पद्धतीने या ठिकाणी कालभैरवनाथ मंदिराकडे आकर्षण करत आहे. आणि आकर्षण करत असताना आत्तापर्यंत जवळजवळ दहा ते अकरा हजार भाविकांनी आमरसाचा या ठिकाणी लाभ घेतलाय आणि आमरसाचा लाभ घेऊन हा एक या ठिकाणी असणारा उपक्रम, हा एक उल्लेखनीय उपक्रम या अन्नदानामध्ये येतो. म्हणून अन्नदान आपल्याला करायचं असेल, अन्नदानामध्ये सहभागी व्हायचं असेल तर आपण या श्री क्षेत्र आगडगावच्या ठिकाणीच आपल्याला अन्नदानाची भूमिका आपल्याला स्पष्ट करता येईल. कारण जगाला अन्नदान काय आहे हे आगडगावकडून शिकावं अशा पद्धतीचं अन्नदानाचं महात्म्य महत्त्व या ठिकाणी दिले गेलेलं आहे आणि त्याचाच एक प्रत्यय म्हणून आपण आज आमरसाची पंगत ठेवलेली आहे. सर्वांनी आतापर्यंत आलेले आहात. संध्याकाळी आज या ठिकाणी कीर्तन आहे. देवगडचे स्वामी गिरीजी महाराज यांचं कीर्तन आहे आणि कीर्तनानंतर पुन्हा एकदा जी कीर्तन येते त्या भक्तांसाठी आमरसाची पंगत आहे. अशा प्रकारचा मेनू या ठिकाणी ठेवला. आपण या दुसऱ्याला सांगा आणि महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्या. जय काळभैरव.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.